बघा, एक गाडी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास निर्धारित अंतर पाच तासात कापते. तेच अंतर चार तासात कापावयाचे झाल्यास गाडीचा ताशी वेग किती किलोमीटरने वाढवावा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असतो. हा प्रश्न सोडायचा म्हणजे पहिल्यांदा अंतर शोधू. इथं वाटल्यास मांडतो, प्रथमतः अंतर शोधा किंवा शोधू. प्रथमतः अंतर शोधू. आता अंतर शोधायचं म्हणजे एक सूत्र आहे, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. एक गाडी साठ किलोमीटर प्रति तास वेगानं निर्धारित अंतर पाच तासात कापते, म्हणजे वेग साठ आणि पाच तासात कापते म्हणजे वेळ पाच तास आणि वेग साठ, गुणाकार करा. याचा अर्थ ते निर्धारित अंतर तीनशे किलोमीटर आहे. आता हेच अंतर म्हणजे तीनशे किलोमीटर किती, गणित म्हणते की चार तासात कापायचं. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, जसं की अंतर भागीला वेळ बराबर प्राप्त होणार उत्तर म्हणजे वेग असतो. हा भाग द्या, चार सात अठ्ठावीस, दोन उरतात, वीस होतात, चार पंचवीस. जर समजा ते अंतर चार तासात कापायचं लेकरांनो, तर त्या गाडीचा वेग म्हटल्यास मांडतो, जर ते अंतर अवघ्या चार तासात कापायचं तेव्हा गाडीचा वेग गाडीचा वेग पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास असावा, ही कंडिशन आहे. आपल्याला असं जर करायचं, जर तेच अंतर चार तासात कापावायचं असेल तर गाडीचा ताशी वेग किती किलोमीटरने वाढवावा? म्हणून या पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास मधून पूर्वीचा जो वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास लेकरांनो वजा करायचा. ही आकलन क्षमता तुमची तपासल्या जात असते. पंच्याहत्तर साठ वजाबाकी पंधरा किलोमीटर प्रति तास. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही गुरु ही गुरुमाऊली ज्ञानेश्वर महाराजाची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त. लक्ष द्या. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.